ज्ञानदेव गोडसे, राहणार मोहोळ, माजी पंचायत समिती सदस्य, भ्रष्टाचार निर्मूलनाचं माजी जिल्हाध्यक्ष. या पदावर मी काम केलं. सध्या समाजाने आणि सार्वजनिक काम करतो मी. आणि मोहोळ पंचायत समिती सदस्य असताना मी असंच मोहोळ पंचायत समिती शौचालय घोटाळा केला होता, त्यात 13 अधिकारी विलंबित झाले. त्याच प्रकार मोहोळ नगर परिषद राबवत आहे. मोहोळ नगर परिषदेनं मोहोळ शहरात रस्त्याची दुरवस्था असताना, लोकांना चालता येत नसताना, पाऊस पडला तर गुडघे एवढा चिखल होतो, तर शहरात दुर्लक्ष करून मोहोळ शहराच्या बाहेर भीमा पाटबंधारे DY2 canal गेलेला आहे मोहोळ शहराच्या बाहेरून. तर मोहोळ शहराच्या बाहेरून कोकणे वस्ती ते घाटणे शिव असं पूर्ण डांबरीकरण त्यांनी साईड पट्टीवर केलेलं आहे. त्यांनी वास्तविक आता डांबरीकरणाची भीमा पाटबंधारे परवानगी घेतली नाही. त्यांनी पत्रव्यवहार पाटबंधारे विभागात केला. पाटबंधाऱ्याने फक्त मुर्मीकरण करा असं पत्र दिलेलं आहे, डांबरीकरण नाही. तर त्यांनी मुर्मीकरणाला परवानगी दिली असताना स्वतःच्या हिमतीवर बांधकाम अधिकाऱ्यांनी नगर परिषदेचं स्वतःच्या हिमतीवर त्यांनी डांबरीकरणाचं एस्टिमेट तयार करून डांबरीकरणाची वर्क ऑर्डर ठेकेदाराला दिली व पूर्ण डांबरीकरण केले, मुर्मीकरणाचे डांबरीकरण केले. हे भीमा पाटबंधारे यांच्या लक्षात आलं असता त्यांनी वस्तुस्थिती पाहता साईटवर गेले, त्यांनी डांबरीकरणाचं काम बंद ठेवायला सांगितलं. त्यांनी कारवाई केली. त्यांनी 3-4 पत्रव्यवहार केले. त्यांनी डांबरीकरणाला परवानगी नसताना डांबरीकरण काय केलं? आम्ही फक्त मुर्मीकरणाला परवानगी दिली, तर तुम्ही डांबरीकरण काय केलं? असं त्यांनी डांबरीकरण थांबवा, असं करू नये असं त्यांनी भीमा पाटबंधारे पत्र दिलं. आम्ही पत्रव्यवहार केला, मी व दिलीप गायकवाड यांनी, आणि आम्ही पूर्ण माहिती घेतली. आम्हाला त्यांनी आमच्या दिलेल्या कागदपत्राला व भीमा पाटबंधारे दिलेल्या पूर्ण कागदपत्राला त्यांनी केराई टोपली टाकून स्वतःची हिंमत वापरून डांबरीकरण त्यांनी पूर्ण केलं. डांबरीकरणाला वास्तविक आता परवानगी नसताना त्यांनी डांबरीकरण केलं. आमचं हेच मत आहे की बाबा भीमा पाटबंधाऱ्याने तुम्हाला मुर्मीकरणाचं परवानगी दिली तर तुम्ही डांबरीकरण स्वतःच्या हिमतीवर का केलं? हा भ्रष्टाचार पूर्ण बांधकाम अधिकारी आणि ठेकेदार ह्या दोघा संगनमताने जवळजवळ 7-8 कोटीचा हा भ्रष्टाचार केला आहे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी कलेक्टरला पत्र 9 तारखेला आम्ही 9/6 उपोषणाला पुण्याला बसणार होतो, परंतु दिलीप गायकवाड यांचे बंधू वारल्यामुळे आम्ही उपोषण उद्या 12 तारखेला पुण्याला ठेवलेलं आहे. तर उद्या आम्ही 12 तारखेला ह्यासाठी उपोषणाला आणि 19 तारखेला पाटबंधारे विभाग सोलापूर यांच्यासमोर उपोषण करणार आहे, जेणेकरून नगर परिषद बांधकाम अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर पूर्ण कामाची चौकशी करून थर्ड पार्टी मार्फत चौकशी व्हावी कामाची आणि ठेकेदार यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं आणि बांधकाम अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही उद्या उपोषण.